सायकल रॅली आणि ज्युनियर सेक्युरिटी फेलोशिपमध्ये सहभागी झालेल्या स्पर्धकांना पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या हस्ते प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात आलं.
पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या संकल्पनेतून महिलांच्या सशक्तीकरणासाठी जनजागृती व्हावी या अनुषंगाने cycle for the cause woman safety या घोषवाक्यासह सर्व वयोगटातील महिला, पुरुष, विद्यार्थी, विद्यार्थिनी तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी 26 जुलै रोजी aurangabad शहरामध्ये सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीस aurangabad शहरवासियांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला होता. या सर्व उत्साही सहभागी नागरिकांना 10 ऑगस्ट ते 10 ऑक्टोबर या एक महिन्याच्या कालावधीमध्ये ज्युनियर सेक्युरिटी फेलोशिप या महत्त्वाकांक्षी कार्यक्रमांतर्गत 86 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या सर्व सहभागींचा उत्साह द्विगुणित करण्यासाठी शुक्रवारी पोलीस आयुक्तालय कार्यालयातील मीटिंग हॉलमध्ये पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या हस्ते प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलं. यावेळी आयोजित कार्यक्रमात पोलीस आयुक्त अमितेश कुमार, उपायुक्त संदीप आटोले यांच्यासह महिला, पुरुष, विद्यार्थी, विद्यार्थिनी तसेच ज्येष्ठ नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
29 seconds.